Gatari करायला बघा कोण आलंय. हे बघ, तुला अनाया दिदीने दिलंय. मा विचारत होती, आज तुमचा उपास नाही ना कोणचा?
युनिक रेसिपी असतात हा मंडळी.
डिनरवाल्याला दादाने आज लंचला बोलवलं आहे.
जवळ तोच प्लॅन होता आपला Gatari बनवायचा.
सांग सांग बोलना, पाऊस पडेल काय?
नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning. ही बघ,
गटारीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपली ग्रॅज्युएट मुलगी आलेली आहे.
अश्विनी, कशी आहेस? बरी आहेस ना? हा, आज आपल्याला ऑर्डर आहे गटारीची, त्यानिमित्त अश्विनी आली आणि उमा सकाळी 5 वाजता उठून इडली आणि अजून काय मेदूवडा आणि दाल वडा, तीन तीन गोष्टी बनवल्यात.
दाल वडा सगळं बनवलंय. मग
हां, सकाळी 5 वाजता उठून नाश्ता बनवलाय, तो अजून गरम आहे बघा.
सकाळी उठून सर्व काम केलं मी, ते नाही सांगणार. हे विकत आणलेलं त्याच्यावरच टोमणे मार बसून.
अच्छा, हे विकत आणलंय?
स्वतः घेऊन आला. नाटक बघ त्याचं, एक एक डायलॉग बघ.
हा, तर आज आपल्याला भरपूर कामं आहेत म्हणून ही सर्व आपण विकत आणलेली. नाहीतर मला उमा कधीच खाली जाऊन नाही देत, असं बाहेरनं वगैरे नाश्ता नाही आणून देत.
हा, ऑफकोर्स, हा ते पण सांग.
कांदा पोहा, उपमा, भजी.
डोसा, इडली, अप्पम.
हां, 7 दिवस 7 रेसिपीज दाखवल्या तिने.
हा.
आहे ना काहीतरी कमाल. मग झालं 7 दिवस.
मग अश्विनीने एक केलं ना
हा, अश्विनीने एक रेसिपी दाखवली जिताड्याची, त्याला पण आला लसूण पेस्ट नाही लावली.
जिताडे.
तर तिला पण बोलत होते की आला लसूण पेस्ट का नाही लावलीस, का नाही लावलीस? तर लसूण टाकून तिने फ्राय केला होता.
अरे ये अशी नाही, अशी खायचं ना, तुला टेबल देते मी.
हा, आता हा
ये दे.
कॅमेरा समोर बोलते, एवढा कशाला दिला. कॅमेरा बंद झाल्यावर डबल एक प्लेट खाणार आहे ती.
अरे असं मिक्स करून खायचं तो.
खा खा. 2 इडली दे मला, एक वडा आणि एक तो दुसरा वाला.
हा.
5 मिनिटात एक प्लेट संपवली तिने, आता दुसरी खावं लागली बघ.
<laughs>
खा खा, आज मटन चिकन सर्व काय बनवायचं आहे तुला.
कलेजी.
कलेजी फ्राय.
येस.
तर मस्त एकदम आपण उमानी बनवलेली इडली, मेदू वडा आणि काय तो डाल वडा ते खाऊन आलेलो आहे. आणि आता काय करतेस?
कुठे गेलेलंच खायला आलेलो आहे. इथून इथून इथपर्यंत झालं ना.
म्हणजे हॉलमधनं इकडे आलेलो आहे.
हा, मी चिकन साफ करते, म्हणजे मला एकदम स्वच्छ पाहिजे असते म्हणून मीच धुवून घेतला.
हां हां हां.
असं नाही की अश्विनी धुवत नाही, पण अश्विनी सांगते रक्ताच्या सोबत बनवायचं.
हे बघा, चिकन साफ करताना दिसते. आणि अश्विनी, तू काय करतेस? मटन साफ केलाय आणि हल्दी टाकलीस काय त्याच्यावर? हल्दी टाकली आणि आता त्याला हे बघा काय हे मसाला, जिरा, चिकन मसाला टाकलाय बघा.
चिकन मसाला.
आणि मस्त एकदम दही पण टाकलंय त्याच्यामध्ये, हे बघा.
एकदम युनिक रेसिपी असतात हा मंडळी, नक्कीच ऑर्डर करा तुम्हाला पण काय फंक्शन असेल तर.
आणि तू काय करतेस?
मी कापून देते, मी स्वच्छ साफ करायची ड्युटी आहे माझी.
कलेजी. हा हा. तर तुमच्या इथे पण काही ऑर्डर असेल तर अश्विनीला बोलवू शकता तुम्ही. हे बघा कशी पद्धत आहे तिची, एकदम वेगळीच पद्धत असते, युनिक.
येस.
हे बघा, चिकन बनवताना दिसते तुम्हाला. हे बघा, आणि आज सकाळी उमाला इडली आणि ते मेदूवडे बनवण्यामध्ये टाईम नाही भेटला मार्केटला जायला, म्हणून सर्व ब्लिंकिटवरनं मागवलं आहे बघा तिने.
हे घ्या.
कांदा, लसूण, लिंबू सर्व आहे ना? खोबरा कुठं आहे? आहे ना?
ब्लिंकिटमध्ये पण तेवढंच रेटनी भेटतात आपल्याला प्रणित. कशाला हे करायचं?
या या, welcome.
हॅलो या. <laughs> अरे मी प्रणितला बोलत होते ना, त्याला सायलीच सुट्टी नसेल बोलू.
नाही, जायचं आहे तिला बोललो चल नंतर
हा,
नाही, मी
जातो.
तर आपल्यासोबत Gatari करायला बघा कोण आल्यात.
नंतर फोन करू.
या, welcome वहिनी. हाय, कशी आहेस? <laughs> ओळखलं काय मला कोण आहे?
ये ये.
हो ना. आणि गणेश मित्र पण आहे बघा.
आई आहे.
आईला ना घेऊन आलास?
आई ताईकडे गेली.
हो. आणि सायलीताई पण आहेत. बरे आहेत ना? हो. चिंबोरा पकडून काय नाही ना?
<laughs> घ्या पाणी.
ऋता बघ कुठे बसली झुल्यात.
हा, अरे बापरे, चढ चढ चढ. <laughs>
बस बस. हे बघ तुला अनाया दिदीने दिलंय. नको? बापरे. <laughs> चला तर आपला गणेश मित्र पण आलाय गटारीसाठी. आपला प्लॅन होता बाहेर जाऊन मस्त तुम्हाला आउटडोअर कुकिंग दाखवायचा. गटारीसाठी आपण मटण बनवतोय, पण आपल्याला ऑर्डर आली, ज्या ऑर्डरला आपण नाही नाही म्हणू शकत अशी ऑर्डर आली, म्हणून आज प्लॅन कॅन्सल झाला आणि आपण घरी झालो ना. तर तुमचा काय प्लॅन असतंय गटारीमध्ये?
हो. गटारीला काय नाही, कारण सगळ्या प्लेसेस ऑलमोस्ट बुक असतात.
हां, <laughs> घरच्या घरीच बरं.
जिकडे तिकडे दारू पिणारे असतात. मग आपण घरच्या घरी जे काय आहे ते.
मला उमाने पहिलीच वॉर्निंग दिलेली काय तिथं कोण असला तर मी तुला सोडणार नाही. मी बोललो Gatari आहे, कोणतरी
मग तेच बोललो, कुठेतरी गेलो आपण. हा.
हा. नाही, दारू पिणारे सगळीकडे आहेत
असणारच, पण आपण साईडला आपलं करू.
हा, मी तेच
हा,
सध्या.
बोललो, असा जागा शोध तिकडे मला हे नाटक नको, मला अजिबात आवडत नाही बोलू.
<laughs>
अक्का अंबानी सारखा हिला घेऊन लागेल मग तसं.
हो हो.
असू दे, दारू पिऊन कसा आजचा दिवस बघितलंच
हा.
नाही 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 नाही.
नाही.
आजचा दिवस त्यांचाच आहे.
पण दारू दारू पिणारे श्रावणात पण पितात.
घ्या घ्या.
<laughs>
उपासाला दारू चालते ना.
गव्हाचे असते.
हे ऋता, कुठे आलीस तू? कुठे आलीस?
तुझा फेवरेट.
घे घे, तुला आवडते ना, खोकला होते ना, घे.
चिनू चिनू पकड.
हा, घे, तिचं फेवरेट आहे.
तर पाहुणी मंडळी आलीत आपली घरी. आणि आता अश्विनी झाला तुझा मटन? हे मटन आहे ना? चिकन. हे चिकन बनते आणि इथे ह्यो मटन आहे. आणि मटन आणि कलेजी आणि सर्व काही आहे. सायली, उमा विचारत होती आज तुमचा उपास नाही ना कोणचा?
हो, आज उपवास असतात म्हणून आज शेवटचा दिवस.
<laughs> गटारीला कोणचा उपास असते?
हो.
हा, घे, तो वजन आहे.
उठणार नाही तो अजिबात.
उमानी सर्व पैसे वाचवलेले आहेत त्याच्यामध्ये. अरे बापरे, <laughs> नाही उठणार तो, 4 किलोचा आहे.
ते उठणार नाही.
हा, तर उमा बलाशी सांगत होती वहिनीला की नका करू नका करू, तरी पण बसल्यात बघा. हो, उमानी फोर्स नाही केला ना तुम्हाला?
नाही नाही नाही.
हा, स्वतःहून कोथिंबीर करायला बसली बघा.
घेऊ हा.
उमा छान आहे तशी, नेहमी काय सर्वांना कामाला नाही लावत.
हा चालेल. हे बघा.
मी तू जा निसता. ते आता बसता बसता कर.
ही कोथिंबीर कशाला गार्निश करायला? हा, चिकन आणि मटनसाठी आहे बघा.
हो, द्यायला त्यांना ऑर्डरला.
तर नेहमी आपण चाकत असतो चिकन आणि अश्विनीला सांगत असतो कसा झालाय बघ. आज आपला गणेश मित्र आलाय चिकन चाकायला.
छान झालंय.
व्यवस्थित ना?
व्यवस्थित.
हा, एक चिकनचा तुकडा पण देस खावाला, बघू तो शिजलाय नाही, तो शिजलाय का नाही ते बघायला लागते ना.
<laughs> तो डिश मध्ये घ्यायला लागेल.
हा, नाही तर नुसता रस्सा चांगला झाला, चिकन कच्चा राहिला मग.
<laughs> बरोबर बरोबर.
हा, बरोबर ना अश्विन? मी डायरेक्ट भाकरीसोबत खाऊन बघतोय चिकन रस्सा सबन.
असं थंड
मला आवडला का मग आम्ही पुढे घेऊन जातो.
वास एक नंबर आहे तो.
एक नंबर आहे ना? हा, आणि सोबत आपण कलेजी मसाला पण बनवलाय, हे बघा.
आणि मसाल्याचा कलर जबरदस्त वाटतोय.
जबरदस्त आहे ना? हा
म्हणजे कुठल्या पण हॉटेलला गेल्यावर जसं हंडीमध्ये येतं, जो कलर आपण उघडल्यावर बघतो तसा कलर आला.
हा, बरोबर. बघ, ही हॉटेलपेक्षा काही कमी नाही जेवण बनवी, एकदम भारी जेवण बनवते.
पूर्ण सुटलाय आणि मस्त शिजलाय चिकन.
शिजलंय ना?
आणि एकदम मस्त झालाय.
सॉफ्ट आहे ना?
सॉफ्ट आहे आणि टेस्ट जबरदस्त आहे.
हा, आणि ग्रेव्ही वगैरे थिक वगैरे
ठीक एकदम ग्रेव्ही आहे ही पण बघू शकतो.
मस्त थिक आहे ना? हे बघा, एकदम जाड जाड ग्रेव्ही भेटते, तुम्ही ऑर्डर करताय तर.
खूप ठीक आहे. म्हणजे याच्याने तू भाकरी पण पाहिजे तशी खाऊ शकतोस आणि भात पण पाहिजे ते.
चालेल चालेल, thank you आज माझा काम करण्यासाठी.
<laughs>
आवडेल ना त्यांना? नाही आवडलं तर मग तुझ्यावर, अश्विनीवर नाही.
चालेल चालेल चालेल.
<laughs>
<laughs>
हे म्हणून चाकायला दिल्या.
चला तर जे काय ऑर्डर वगैरे होत्या त्या पूर्ण आता आपण केल्यात आणि आता बघा जेवायला बसलोय. मस्त उमानी काय बनवलंस तू?
न बनवलेली मी काहीच नाही बनवलं.
अरे बनवलंस ना काहीतरी?
हा, चिकन
हां, चिकन चिकन. पण हा मटन आहे आणि काय काळजी नाही. हां, आणि ह्या फ्राय केलेल्या आहेत तिने चिकनच्या.
फ्राय आणि भाकरी.
हां, आणि भाकरी विकत आणलेली भाकरी दिसते बघा तुम्हाला. गणेश मित्र पण बसलाय आपला जेवायला. गणेश व्यवस्थित ना एकदम?
हो, आणि डिनरवाल्याला दादाने आज लंचला बोलवलं आणि ती पण एवढी मोठी थाली द्यायला.
<laughs> डिनरवाला मित्र आपला लंच करायला आलाय बघा. वहिनी कसं आहे जेवण? मस्त आहे ना? हां, अश्विनी हो. <laughs> या जेवा, हॅपी Gatari सर्वांना.
रे.
हां, हॅपी Gatari.
Gatari special.
Uma नाही जेवत?
जेवते तू, जेव जेव जेव.
अश्विनी ये जेवायला. हां या, चला या सर्वांनी जेवायला आता. बघा. ए ऋता झोपलेलीस? हे बघ आम्ही जेवलो मस्त मटनशी.
मग बोलताय काय?
आणि कुठं आलोय गणेश आता आपण? हा, सुगंधवर्ण.
स्मेल तर असा येतोय की कुठेतरी गायांचा गोठा असेल.
हा, गौशाळा, गौशाळेमध्ये आलोय ऋताला आंबो बघण्यासाठी. ऋता आंबो बघशील ना?
तिला आवडतात.
बघ, आवडतात ना? नाही काय आहे हे बाबू, काय आहे?
तुला काय आहे?
आंबो आंबो काय आहे?
गैया गैया गैया.
गैया हे बघ.
सब लोग मारा.
हा नाही आपण बघा चपाती बनवते. हा
बाबू
हा चांगल्या ऑर्डर येऊ दे.
काही बघ, छोटीला दे, छोट्याला.
देस. आता उमाची एकदम ब्रेव गर्ल.
कोण येणार? कोण?
<laughs> ते आगा जा जवळ.
जवळ हो, जवळ.
हा आवडला आंबो?
त्यांचे काहीतरी असतात ना.
बघितला? गेली होती ती. हो. <laughs> काय आहे?
हवा आली पण.
हा
कब्बू
डॅम वर.
वॉटरफॉल.
हा ए <laughs> ऋता क्लॅप कर.
क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर, अशा क्लॅप कर.
हा आणि तो बघा आपला मेन वॉटरफॉल. कधी कधी मला कंटाळा आला ना की मी तिथंच जातो आंघोळीला. ना अनया?
आंघोळीलाच नाही जात मग तिकडे का जाणार? घरीच करत नाही माणूस, इथपर्यंत येणार काय?
ऋता हे बघ, गटेऱ्याच्या दिवशी कॉलेजला नाही गेले, पळून आले ते, सुट्टी मारली यांनी.
इथे इथून चला इथून.
अप्रैल के बाद कौन सा महीना आता है? अप्रैल के बाद कौन सा महीना आता है? ये फायटर है ना ये. अश्विन जेवण बनवायला आलो तर मजा येईल ग. हा
सामान कसं घेऊन यायचं?
सामान यायचं घेऊन. <laughs> इथे जीवच नाही जोपसत बोलतो, जेवण कसं काय बनवायचं. हे बघ मस्त जागा आहे एकदम वॉटरफॉलच्या डोंगराच्या मध्ये.
ऍक्च्युली खूप जाड जाड झालं ना प्रणित इथे सगळं.
हा झाड झाड भरपूर वाढलेत, पाऊस भरपूर पडलाय.
पाऊस भरपूर पडलाय. चला चला.
इथंच प्लॅन होता आपला Gatari बनवायचा, मजा आली असती ना मटण बनवायला. हा पण ऑर्डर आली ना आपल्याला, म्हणून आपण घरीच बनवला. पण नक्की एकदा आपण आउटडोअर कुकिंगसाठी येऊया इथं. आवडलं ना अश्विनी?
एक मस्त.
आवडलं ना?
जन्नत मध्ये मग साडी, हिल, काय काय.
हिल्समध्ये ट्रेकिंग केली त्यांनी. हा <laughs>
आणि तुम्ही पूर्ण पाय पूर्ण.
अनया, ऋता तुला कसं वाटलं? फर्स्ट टाइम असेल ना तुझा? <laughs> हा बघा वॉटरफॉल.
<laughs>
एक्झाम मध्ये कोण फिरायला येते तर अनया. उद्या कोणता पेपर आहे अनयाचा?
बायोलॉजी.
बायोलॉजी. आणि बघा
आता
अनया, ऋता.
बसून राहील डायरेक्ट.
काय भेटलाय तुला?
कवळा कवळा कवळा.
हा कवला. हा सोमवारी खातात काय?
आपल्या इकडं हा उपवासाला खातात वड्या बनवून
अच्छा, श्रावणामध्ये खातात.
श्रावणात.
हा
आणि गणपतीत ती ऋषीची भाजी असते ना, त्याच्यामध्ये पण टाकतात.
हा हा
असते का यो? अच्छा अच्छा
हा.
अरे वा, कवळा.
अच्छा अच्छा. मग भजी बनवायचं आपण इथे.
उमा कावळा बोलते, कावळा नाही कवळा.
ऋता, ए ऋता, हाय. खुश झाली एकदम. हा, जसा मी उमाच्या हातचं जेवण खाऊन तृप्त होतो ना, तसं एकदम खुश झाली ती. हे बघा. आणि इकडनं आपला वॉटरफॉलचा व्ह्यू बघा.
हे आपण एकदा जेनिथ वॉटरफॉलला गेलेलोच बघ प्रणीत, तसंच वाटतंय ना, असं जंगल जंगलशी गेलेलो जेनिथ वॉटरफॉल, ते वॉटरफॉल कोणच नव्हता आणि एकदम भयानक हे आलेला व्ह्यू.
हा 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 जिथे कोणच नव्हतं ना, घाबरत घाबरत गेलेलो आम्ही. हे बघा. नक्की प्लॅन करू आम्ही आउटडोअर कुकिंगचा.
हा, इथेच बनवूया जेवण.
हा, तर मंडळी नक्की कमेंट करायला आवडेल ना तुम्हाला इथे आम्ही जेवण बनवलेलं बघायला.
काय बोलताय अश्विनी?
हा, येशील ना अश्विन?
जेवण बनवायला आवडेल ना?
गणेश येशील ना? सगळी जण येऊ हा वहिनी आपण. हा, जेवण बनवू.
गॅस सिलेंडर कोण घेणार माथ्यावर?
तू <laughs> चला, उमाला एवढ्या चांगल्या जागेवरती घेऊन आलोय मी.
<laughs>
आता ती माझ्यासाठी काहीतरी गाणं गाणार आहे, बघूया.
हा, येस, thank you.
हा,
सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय?
मध्ये जाऊन मला सुट्टी मिळेल का?
सुट्टी
त्याला साचून
हा, शाळे तू तुझ्या नवऱ्याला योच गाणं बोललेली. <laughs> ती बघा आम्हाला ही शिकवते गाणं. हा.
शाळेभोवती सुट्टी मिळेल,
तळे साठून
शाळेभोवती तळे चाटून सुट्टी मिळेल काय?
सांग सांग बोला ना.
सांग सांग बोला ना.
वहिनी तुमच्यासाठी एक गाणं गावतोय गणेश. हा,
येस, खाली या.
होऊन जाऊ द्या, आवाज चांगला असेल.
हा, आवाज हे करते,
हा
आवाज
<clears throat> check करते.
हा,
चेक कर. कुठल्या तरी हिंट दे, सुचत नाही पटकन.
काय?
तुला जेव्हा पहिल्यांदा बघितलेलास तेव्हा कसं वाटलेलं?
हा,
हा,
हा हा हा
सांगितलेलं गिटार विटार काहीतरी वाजलेलं मनात, ते गाव. हा
तो गाणं होता ना, जमी चलने लगी, तो वाला गाणं.
हा,
हा, बोला.
मैं ठहरा रहा जमी चलने लगी.
<laughs> चलने लगा है.
इथे पाणी, इथे पाणी चलने लगा है. आता
वहिनी ऐकू आलं काय तुम्हाला?
नाही आला.
<laughs> टीव्ही मध्ये ऐका आता.
आता.